नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे गणपतीचा सहावा दिवस आणि आज गौरी आगमन आहे, पूजन आहे, ओशा वगैरे असतो. तर चला सर्व गोष्टी दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कशी वाटते नक्की सांगा. चला दर्शन घेऊ गणपतीचं. आणि गौरी विराजमान झालेली आहे. तर ही आहे पारंपरिक गौरी आणि आता नटून थटून मस्तपैकी आता इथे उभी राहणार आहे गौरी. अजून त्याची तयारी झाली नाही. आणि हे आहेत आमचे गणपती बाप्पा, इथे पूजा करायला आलेली आहे. हे तुझं नाव काय?
ओजस.
ओजस्वी.
ए ए ए ए ए, असं नाही करायचं. इथे ठेव पायाकडे.
इथे पण ठेवतात.
डोकं टेकव पायाला.
काय तेवढा उंचा त्याच्या टेकला.
हा चल. तर आता ही पानं सुपामध्ये भरतायत. एका सुपामध्ये 25 पानं असतात. आमची गौराई रेडी झाली.
असं नको बांधू, एक काम कर, खालचा वरच्याला बांध आणि वरच्याला खालचा.
वरती बघ.
फेटा फेटा अडकेल मला.
थांबा.
आता इथे सर्व जमले आहेत आरतीसाठी. ABP माझा, TV9 Marathi, हे सर्व मराठीचे मीडिया इथे आलेत. झी न्यूजवाले सर्व आलेत. कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी घागरी त्वमेव त्वमेव विद्या कायेन वाचा मनसेन देवा पूजा स्मरावा प्रगती स्मरावा करोनि आद्यं सकल करस्मै नारायण हरि समर्पया. आशितौ नारायण कृष्ण दामोदरौ वासुदेव माधव गोपिका वल्लभ जानकी नायकौ रामचंद्र हरी हरे राम हरे राम राम राम.
फिनिश.
नारळ घाला हो, चला.
हा, मी फक्त स्टार्ट करतो.
नको नको, स्टार्ट टू फिनिश.
पुढचा पुढचा.
नको नको नको.
हो.
वर आता गाराला हात जोड.
पहा देवा गजानन गणपती महाराजा. तर आज सालाबादप्रमाणे इथे आपले गौरीचे ओटी भरले, ओशे भरलेले आहेत. त्याबद्दल आपली तुका सगळी मंडळी शरण येऊन आपली सेवा चाकरी त्या केलेली आहे. अन्य करून हे पुढच्या कारणान आमचे नागेशराव घालणार आहे.
हो, नको. बाबा देवा, तुम्ही गणपती गजानना महाराजा, त्याचप्रमाणे तुम्ही माता श्रेष्ठा गौरी आई महाराजा.
होय महाराजा.
आज सालाबाद प्रमाणे या सर्व परब कुटुंबियांनी तुमची या ठिकाणी ओशे भरून आपली सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे माता.
काही नकळत नकळतपणे चुका घडल्या असतील, काही सेवेमध्ये त्रुटी राहिल्या असतील तर तुम्ही मन मोठं करा, सर्वांना माफ करा. जे काही क्लेश असतील, पीडा असतील, काही अडचणी असतील तर त्या तुमच्या संपूर्णपणे तुमच्या पायाखाली घ्या महाराजा. सर्वांना उदंड निरोगी अशा प्रकारचं दीर्घायुष्य द्या. सर्वांना धन धान्य सुख समृद्धी संतती संपत्ती द्या महाराजा. सर्वांच्या ज्या ज्या काही इच्छित मनोकामना असतील त्या तुम्ही सफल संपूर्ण करा महाराजा. आज संपूर्ण परब कुटुंबीय जे या ठिकाणी उपस्थित आहेत ते तुमच्या समोर हात जोडून तुमची करुणा मागतायत. जी काही सेवा तुमच्या या चरणी या ठिकाणी केलेली आहे ती तुमच्या चरणी रुजू करून घ्या महाराजा. सर्वांना अशाच प्रकारचं तुम्ही उत्तम अशा प्रकारचं तुमचे शुभाशीर्वाद मिळवून द्या महाराजा. जी माणसं या ठिकाणी उपस्थित राहू शकलेली नाहीये ती सुद्धा तुमच्या सेवेमध्ये आहेत महाराजा. त्यांना सुद्धा, त्यांच्यावर सुद्धा तुमची कृपादृष्टी अखंडितपणे राहू द्या. त्यांना सुद्धा शुभ अशा प्रकारचे आशीर्वाद द्या. सर्वांचं भलं करा, कल्याण करा आणि याही पुढे आनंदाने तुम्ही या कुटुंबाकडून आपली सेवा चाकरी करून घ्या महाराजा.
होय रे महाराजा.
खरं नाही माहित.
मोरया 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 मोरया. आल्यामुळे वडे असतात, डाळ भात, भाजी आणि नवेदिती विद्व पुण्य हे पूर्ण ब्रह्म होय जानिते यज्ञ कर्म. जय रघुवीर समर्थ.
एक कलर, एक म्हणजे ऍटलिस्ट एका कलरचे साधारण ठरवूया.
लेडीज सर्व ओवसा घेऊन फिरत आहेत.
त्याच्याकडे जास्त पैसे नाही ना.
ओवसा घेऊन या पटापट. चला, हे फोटो सेशन चालू आहे इथे. हे मीडियावाले आहेत.
आणि हा परेश दादा इकडे ब्लॉग करतोय इकडे, आणि हा इकडे हरामी. येतावरती. हा? इकडे पण येतात.
पावभाजीवाले पुढे आहे, लवकर लवकर पळते.
थांबा हो.
अरे लवकर जेवली नाही तर किती सकाळ
तो पण घ्या हातात.
हे बघ, मी तुला व्हिडिओ पाठवते मरे, तुझ्या मोबाईल मध्ये येऊ कोणाचा हा?
माझं नाही, माझं नाही हो. संदीप दादा.
कधी बघा आयफोन कुठे गेला?
शॉर्टकट
ये देखो, ये देखो. चल गया.
एवढं तरी.
हा साहेब कुठे आहे? झालं 5 मिनिटं झालं, 5 मिनिटं अणावलाच आहे मी. हो चालेल, ब्रिज खाली.
पटापट पुढे
हो हो, ब्रिज खाली आलो मी. डॉक्टर गोडकर पण येत आहेत. मी आलो, 5 ते 10 मिनिटात पोहोचतो तिथे.
हे पोरी तू लाजू नको, लाजू नको.
कंबर वागता तोपर्यंत कंबर वाकायची बंद आली की मग नाही नमस्कार.
पडा काय बाया.
ते घाबरत जातो बघ.
आता तोंड फुटणार असता तुझा. काय पण करू नको तिकडे.
आता भजन झाल्याने आता आहे वाढदिवस काकीचा, मीटिंग चालू आहे. हा, कोणाचा वाढदिवस आहे? कोणाचा हॅपी बर्थडे?
बोल आजीच आहे.
बोल आजीच आहे. लाजते ती, लाजते.
और ये ब्लॉग बना रहा है.
ए
इसको भी,
डोंबिवली बॉयज,
इसको डिसलाइक करो, डिसलाइक.
देखो क्या बोल रहा है, इसको मिलेगा ना उसको फटका दे इसको.
तनू तनू पाठराव पाठराव पाठराव. हा.
एकीला हो, तुम्ही हो घ्या ना, चार पाच जणींनी घ्या ना. आहेत ना एवढ्या सवाष्णी, आपल्या काही घाई नाही.
एक नंबर फोटो आला.
एक नंबर.
एक.
लक्ष बघ. Happy birthday to you. Happy birthday dear Kaki. Happy birthday to you.
शुभ जन्मदिनं तुभ्यं, शुभ जन्मदिनं तुभ्यं, शुभ जन्मदिनं तुभ्यं, शुभ
जा भरव ना. भरव भरव.
ते बघ.
जन्मदिनं तुभ्यं.